काल रात्रभर उमरगा आणि लोहारा परिसरामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये प्रशासनाला, पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी महोदय, तलाठी महोदय, कृषी अधिकारी आणि प्रत्येक गावचे ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक यांना पंचनाम्यांच्या विषयी तात्काळ सूचना दिलेल्या आहेत आणि प्रत्येक विभागाची टीम या ठिकाणी सतर्कतेने काम करीत आहे. आम्ही राज्य शासनाकडं तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीची मदत मागितलेली आहे आणि त्याच्यासाठी पाठपुरावा करीत आहोत.
उमरगा हद्दीमध्ये ज्या ज्या ठिकाणी पूल आहेत, त्या अतिवृष्टीमुळं ज्या ज्या ठिकाणी पुलावरून पाणी जात आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही योग्य तो पोलीस बंदोबस्त लावलेला आहे आणि जनतेला आम्ही या माध्यमातून आवाहन करतो की त्यांनी पुलावरून जाणे टाळावे, जोपर्यंत पाणी पुलावरून उतरत नाही तोपर्यंत. आणि आम्ही योग्य तो पोलीस बंदोबस्त लावलेला आहे.
गोष्टीला साहेब, एकीकडून नाली कोंडल्या, पाणी ओव्हरफ्लो व्हायला 15 मिनिटं काम लावलं, पाणी क्लिअर.